कशी काळाची चाहूल आली.
माझे व्हिडिओ एवढे व्हायरल होतील मला असं कधीच वाटलं नव्हतं. पण आज एक गोष्ट मला तुम्हाला मनापासून सांगायची आहे. माझे सर्व सभासद, माझे फॉलोअर, या सर्वांना माझ्या हृदयाच्या कोपऱ्यातून मनापासून धन्यवाद. कारण या प्रज्ञा गायकवाड माऊलीला 4 दिवसामध्ये तब्बल 55,000 एवढी मदत मिळाली. आणि जी काही मदत मिळाली ती एकट्या विक्रमाची नाही, ती तुम्हा सर्वांची आहे. कालपासून संपूर्ण Maharashtra तून मला कॉल येत आहेत. नाशिक, धुळे, पुणे, कोल्हापूर, सांगली, अनेक परिवार सांगत आहेत की त्यांचीही अशीच बिकट परिस्थिती आहे, कुणाचाही आधार नाही. माझा एकच प्रश्न आहे मित्रांनो, संपूर्ण Maharashtra त जिथं जिथं असं परिवार आहेत तिथं तिथं मी जावं का? तुम्ही माझ्यासोबत असेच उभे राहाल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही साथ दिलीत तर मी लगेच पुढच्या परिवाराच्या मदतीसाठी तयारीला लागतो. मी कोणाकडूनही पैसे मागत नाही. माझं काम फक्त एकच आहे, गरजू परिवारापर्यंत योग्य मार्ग पोहोचवणं. मदत करणं हे तुमचं मोठं मन आहे. एक गोष्ट मी ठामपणे सांगतो, विक्रमा म्हणजे मी एकटा नाही. एखाद्याला मदत करणारा, एखाद्याचं ओझं आपल्या पाठीवर घेऊन चालणारा प्रत्येक व्यक्ती विक्रमा आहे.